तर मित्रांनो, दहावीची परीक्षा संपलेली आहे आणि नववीची मुलं आता दहावीत गेलेली आहे. आता दहावीत गेल्या गेला प्रॉब्लेम काय होतो, जो दोन नंबर लेसन आहे सायन्स पार्ट फर्स्टचा, त्याच्यामध्ये तुम्हाला एक ते वीस element हे घोकंपट्टी करून पाठ करावे लागतात. त्यासाठी काही लोक वेगवेगळी टेक्निक यूज करतात, काही लोक गाण्यावर बसवतात, काही लोक काहीतरी शब्दांचा सिक्वेन्स घेतात आणि तो आठवायचा, त्याच्यानंतर मग element आपण पाठ करायचे. पण यावेळी प्रॉब्लेम काय होतो, आपल्याला तर जो सिक्वेन्स सगळा लिहावा लागतो, त्याच्यानंतर तुम्ही सांगणार हा बारा नंबर हा element आहे, आठ नंबरचा हा element आहे, पंधरा नंबरचा हा element आहे. पण जर मी तुम्हाला म्हटलं डायरेक्ट एका फटक्यात सांग सतरा नंबर element कोण आहे, आठवा नंबर इलेक्ट आठवा नंबर element कोण आहे, तर कोणालाच सांगता येणार नाही, कारण तुम्हाला सिक्वेन्सने पाठ करायची सवय. पण आज मी तुम्हाला सिक्वेन्सने न जाता डायरेक्ट नंबरवरून वेगवेगळ्या टेक्निक यूज करून तुम्हाला सगळे element मी पाठ करून देणार आहे. त्याची जी टेक्निक आहे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर पहिली गोष्ट काय करायची बघा, एक ते वीस element लिहिलेत की त्याचे पाच पाचचे ग्रुप करायचे. वन टू फाय हा पाचचा ग्रुप करायचा, पेन संपला, हा पाचचा ग्रुप करायचा, हा पाच, हा पाच, त्याच्यानंतर इथे हे पहिले पाच, हे शेवटचे पाच झाले, पाच पाचचे ग्रुप केले. त्याच्यानंतर पहिले एक ते पाच element पाठ करायचे, पाचवा झाला की नंतर दहावा element पाठ करायचा, दहावा झाला की अकरावा पाठ करायचा, अकरावा झाला की पंधरावा पाठ करायचा, पंधरावा झाला की वीस नंबर पाठ करायचा. पहिले पाच, दहा, अकरा, पंधरा, वीस पाठ करायचे. कसे पाठ करायचे ते पण सांगतो. त्यानंतर मग उरलेले element एक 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 पाठ करायला घ्यायचे. आता पहिला बघा, जनरली आपल्याला पहिला element कोणाच्या लक्षात राहणार, पण ज्याचा नंबर एक म्हणजे हायड्रोजन तो तो सगळ्यांच्या लक्षात राहणार. जसं लहानपणी बेचे पाडे म्हणताना बे दोन तीन चार पहिले पाडे पाठ असतात, नंतरचे पाठ नसतात. तसंच पहिले दोन तीन element तुम्ही सहज पाठ करणार. एक नंबरला हायड्रोजन आहे, याला काही पाठ करायची गरज नाही कारण पहिलाच नंबर आहे. दोन नंबरला हेलियम आहे. नंतर नंतर तुमचे विसरायला सुरुवात होतात. पहिले दोन पाठ झाले, समजा हायड्रोजन एक नंबर आहे, हेलियमचा दोन नंबर आहे, एच ई टू. तर आता तिसरा कसा पाठ करायचा बघा. आता बघा, हेली lithium L I three, L I तीन, एल I तीन, लिथिन. माणसाचं नाव काय असतं? नितीन. पण ह्याचं नाव काय? लिथिन. ली म्हणजे एल I, तीन म्हणजे तीन, लिथिन, L I three. Second beryllium B four. तुम्ही बी फोर पाठ करा, चार नंबर बी फोर, बी हा बी फोर मधला फोर, फोरची स्पेलिंग मॅच होत नाही पण हा बी फोर, बी फोर. पाच नंबर, पाच नंबरला आहे बोरबॉनचा बिस्किट पुडा. बोरबॉनचा बिस्किट पुडा किती रुपयाला? पाच रुपयाला. माझा बोरबॉनचा बिस्किट पुडा पाच रुपयाला असेल तर बी फाय, बोरॉन पण पाच नंबरला, बोरबॉन बी फाय. element हा सोपा आहे.
सी सिक्स पाठ करताना जसं पाठ करायचं, सी सिक्स हा पण स, हा पण स, सी सिक्स सी सिक्स. आता बघा nitrogen N seven, nitrogen N seven. आता हा जो सात नंबर आहे तो याच्यामध्ये ओव्हरलॅप होतोय बघा, हा बघा seven, nitrogen N seven, N म्हणजे सेवन लपलेला आहे, मग नायट्रोजनचा नंबर सेवन, ऑक्सिजनचा ओ, ऑक्सिजनचा ओ, त्याच्यावर अजून एक ओ काढा, त्याच्यावर अजून एक ओ काढला तर हा तर आठ झाला. अरे बापरे, ऑक्सिजन ओ एट, एक ओ वर दुसरा ओ काढा, त्याचा आठ नंबर होईल, मग ऑक्सिजन कितवा, आठ नंबर, ऑक्सिजन ओ आठ झाला. आता फ्लोरीन, फ्लोरीनचा सिम्बॉल आहे एफ, नंबर आहे नाईन. फ्लोरीन, फ्लोरीनमध्ये हा बघा फ्लोराईन, फ्लोराईन, फ्लोराईन बोलत राहा, फ्लोराईन, फ्लोराईन, फ्लोराईन बोलतानाच नाईन बोलता तुम्ही, फ्लोराईन बोलताना नाईन बोलता, म्हणून fluorine F nine, fluorine F nine. Neon N E ten, इथे रट्टा मारायला लागेल. तुम्हाला सांगितलं होतं पहिला, पाचवा आणि दहावा पाठ करा म्हणून, दहावा तुम्ही पाठ केलेला आहे. निऑन एन ई टेन, आम्ही Ben ten, Ben ten, N E ten, N E ten, Ben ten असं पाठ करायचो. ठीक आहे, पुढे बघूया. सोडियम एन ए अकरा, सोडियम एन ए अकरा. आता इथे बघा सोडियम मधला सो, एन ए मधला ना, अकरा मधला अकरा. सोडा ना अकरा वाजले, सोडा ना अकरा वाजले, सोडियम एन ए अकरा, सोडा ना अकरा वाजले. आता बारा नंबर, आता सोडा ना अकरा वाजले, मग बारा वाजता ये, सोडा ना अकरा वाजले मग बारा वाजता ये. मग मग म्हणजे एम जी, एम जी म्हणजे मॅग्नेशियम. नंतर बघूया ॲल्युमिनियम तेरा, ए एल तेरा, ए एल तेरा, न जाने किसका, ए एल तेरा, ए एल तेरा, ए एल तेरा, ए एल तेरा, डिचक डिचक डिचक, ए एल तेरा. सिलिकॉन. आता बघा आपल्या घरातली जी काच असते ना, काच, ती काच कशापासून बनते, तर त्याच्यातला मेन मटेरियल कुठला आहे, सिलिकॉन. तर तुम्ही काय करायचं घरी जाऊन जिथे जिथे काच असेल, आरसा असेल, तिथे ते काचेवर जाऊन एस आय फोर्टीन लिहा. मग तुम्हाला कधी जिथे काच बघू, काचेमध्ये काय, सिलिकॉन, सिलिकॉनचा नंबर चौदा, एस आय चौदा, एस आय चौदा, एस आय चौदा. फॉस्फरस पंधरा, प पंधरा, प पंधरा, फॉस्फरस पंधरा, प पंधरा, प पंधरा, स सोळा. जर प पंधरा असेल, फॉस्फरस प पंधरा असेल तर सर्पल सल्फर एस सोळा, स सोळा. हे बघा प ला पंधरा, स ला सोळा, स ला सोळा, स ला सोळा, प ला पंधरा, स ला सोळा. क्लोरीन, क्लोरीन पासून खतरा आहे मित्रांनो, क्लोरीन पासून खतरा आहे म्हणून त्याचा नंबर सतरा आहे. क्लोरीन पासून खतरा आहे, त्याचा नंबर सतरा आहे. क्लोरीन पासून खतरा आहे, त्याचा नंबर सतरा आहे. ऑर्गन, ऑर्गन, अ, ऑर्गन मधला अ, हा अ, अ म्हणजे अठरा, अठरा, ऑर्गन ए आर अठरा, ए ए अठरा, ए ए अठरा, ऑर्गन ए आर अठरा. पोटॅशियम के नाईन्टीन. आता कोरोनामध्ये आपल्याकडे मास्क होता कुठला? N ninety five, N ninety असा मास्क होता, पण आपल्याकडे काय के नाईन्टी फाय. असं समजा मोबाईल एक आहे, असं समजा माझ्याकडे एक मोबाईल आहे, एक मोबाईल आहे माझ्याकडे आणि त्याचा मॉडेल नंबर आहे K nineteen, O K ninety, O K ninety किंवा पोटॅशियम नाईन्टी, पोटॅशियम नाईन्टी. आता कॅल्शियम बघा, हे काय आहेत? तुमची बत्तीशी, तुमचे दात कॅल्शियम, दातामध्ये काय असतं? कॅल्शियम. पण आपल्याला दात किती आहेत? वीस. बत्तीस नाही पकडायची, कारण आपल्याला atomic number पाठ करायचा आहे. दातामध्ये असतं कॅल्शियम, पण माझ्या तोंडात दात वीस, calcium twenty, calcium twenty, calcium twenty, तोंडात दात आहेत वीस, कारण दातात आहे कॅल्शियम, कॅल्शियमचा नंबर ट्वेंटी. तर ह्या टेक्निकने पाठ करा. तुम्ही कुठलाही element जर विचारलात तर डायरेक्ट सांगता येतो. सतरा खतरा, क्लोरीन पासून खतरा, एम जी बारा, मग बारा, सोडाना अकरा वाजता ये, मग बारा वाजता ये, असे कुठलेही पाठ करू शकता. बोरबॉन बी फाय, बिस्किट पुडा बोरबॉनचा पाच रुपयाला. तर अशी ही तुमच्यासाठी एक टेक्निक आणलेली आहे, थोडी फालतू आहे पण काम करून घेईल. आपल्याला काय पाठांतर झाल्याशी मतलब. व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या मित्रांना चटकन शेअर करा.